आरती प्रभू कला अकादमी कुडाळ आणि स्वरझंकार डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या पंचम संगीत या रसास्वाद कार्यशाळेनं दिग्गज संगीतकार RD. Burman यांच्या चित्रपट संगीताचं सौंदर्य विशेषरित्या उलगडून दाखवलं आणि उपस्थित RD. प्रेमी 2 तास त्या संगीतमय जगतात हरवून गेले. स्वरझंकार डोंबिवली या संस्थेचे संदीप जोशी यांनी उपस्थित रसिकांसमोर पंचमदांचा हा संगीतमय प्रवास आपल्या अनोख्या शैलीत सादर केला. कुडाळच्या चिंद्रियम खानोलकर ललित कला केंद्रामध्ये या पंचम संगीत रसास्वाद कार्यशाळेचं अर्थात संगीत रसिकांसोबतच्या एका मुक्त संवाद सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवलीच्या स्वरझंकार संस्थेचे संदीप जोशी यांनी हा कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाचा शुभारंभ संदीप जोशी आणि आरती प्रभू कला अकादमीचे सदस्य रंगकर्मी प्रफुल्ल वालावलकर यांच्या हस्ते नटराज पूजन करून झालं. आरती प्रभू कला अकादमीचे कार्यवाह केदार सामंत यांनी संदीप जोशी आणि प्रफुल्ल वालावलकर यांचं स्वागत केलं. यानंतर सर्व कार्यक्रमाची सूत्र संदीप जोशी यांनी आपल्या हातात घेऊन संगीतकार RD. Burman तथा पंचमदा यांच्या सांगीतिक कारकिर्दीचा मागोवा घेतला. त्यांनी संगीतबद्ध केलेली गाणी, त्या गाण्यांमध्ये झालेला विविध वाद्यांचा वापर, त्यामागची एखादी कहाणी, किस्सा यांची सुंदर रीतीनं पखरण करत प्रसंगी ती गाणी ऐकवत संदीप जोशी यांनी पंचमदांचा हा प्रवास रसिकांसोबत उभा केला.
आरती प्रभू कला अकादमी आणि स्वरझंकार डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानं आज इकडे पंचम संगीत रसास्वाद कार्यशाळा सादर झाली आणि त्याला कुडाळकरांनी खूप सुंदर प्रतिसाद दिला. ही संकल्पना मुळात जी आहे ती पूर्णतः सुवर्णकाळातील संगीत दिग्दर्शक आणि त्यांच्या संगीताचे सौंदर्य विशेष हे अगदी आपल्या सर्व पिढीच्या समोर आणण्यासाठी, म्हणजे वयवर्ष 10 ते वयवर्ष 90, वयवर्ष 100 यांच्या समोर परत मांडण्याचा हा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. ओके, सो आरती प्रभूंच्याच ओळींनी <laughs> मी ही बाईट संपवतो की दैवयोगे आम्हा मैफल ही दैवयोगे आम्हा लाभली, न्या तुम्ही गाणे घराला फूल किंवा पाकळी, न्या तुम्ही गाणे घराला फूल किंवा पाकळी.
काही गाणी रसिकांच्या चांगली परिचयाची होती, पण त्यामागचा पंचमदांचा नेमका हेतू, नेमकी तीच वाद्य का वाजवली वगैरे गोष्टींचं विवेचन संदीप जोशी यांनी ओघवत्या शैलीत सादर केलं. त्यामुळे रसिक आपसुकच RD. Burman यांच्या त्या काळात फिरून आले.
आरती प्रभू कला अकादमी कुडाळ आणि स्वरझंकार डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानाने पंचम संगीत रसस्वाद कार्यशाळा हा आज श्री संदीप जोशी सरांनी एक उत्तम असा कार्यक्रम कुडाळमध्ये सादर केला, ज्याच्यामध्ये त्यांनी ठराविक गाण्यांच्या मदतीने अतिशय सुंदर RD. Burman यांचा सांगीतिक प्रवास उलगडण्याचा फार सुंदर प्रयत्न केला. गाण्यांच्या माध्यमातून त्यांनी त्याच्यामध्ये कशी नवीन वाद्य नव्याने त्याच्यामध्ये ॲड केली, त्यांचा वापर कसा केला, त्यांचा काय उपयोग कशा पद्धतीने गाण्यात आला, ती आता कशी काय पारंपरिकरित्या सादर झाली, ह्या सगळ्याचा उत्तम मागोसा त्यांनी त्यांच्या संपूर्ण मुलाखतीतून घेण्याचा प्रयत्न केला. फार कठीण असतं एवढ्या मोठ्या संगीतकाराबद्दल 2 तासामध्ये उलगडून सांगणं, पण त्यांनी ठराविक गाण्यांच्या मदतीने RD Burman हे व्यक्तिमत्व नेमकं कसं होतं, त्यांचा गाणं चाल लावण्याच्या प्रती विचार कसा होता, या साऱ्याचा उत्तम मागोवा घेत ही उत्तम अशी कार्यशाळा सर्वांसाठी फारच सुंदररित्या सादर केली, त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक.
या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आरती प्रभू कला अकादमीचे सदस्य निलेश उर्फ बंड्या जोशी यांनी केलं. यावेळी आरती प्रभू कला अकादमीचे अध्यक्ष आनंद वैद्य, कमशिप्र मंडळाचे सुरेश चव्हाण, आरती प्रभू कला अकादमीचे सदस्य डॉक्टर GS Kulkarni, Baba Vardam थिएटर्सचे विवेक देसाई, सचिन कोंडसकर, हेमंत देशपांडे, जनार्दन डोर्लेकर, डॉक्टर संजय सावंत, भूषण जडिये, सौ आर्या जडिये आणि RD प्रेमी संगीत रसिक उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.